Vanchit Bahujan आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर बोलतायत, थेट जाऊयात पाहण्यासाठी.
आपण भाषण ऐकले ते आमच्या भगिनी निलवानीताई, आमचे राहुलजी, आमचे उद्धव तर काय क्षेत्रपाळे, ते उद्धव आम्ही पाहिले, आता हे उद्धव आम्हाला पाहिजे. या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी, आमचे काका, त्याचप्रमाणे इतर मंडळी, या गावातील मला ज्या युवकांनी आज आपल्या गावामध्ये बोलवलं. मित्रांनो, या ठिकाणी फार थोडा वेळ मला संधी या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया या ठिकाणी चालू झाली. चिन्ह मिळायला वेळ लागला. प्रस्थापितांना चिन्ह पहिलंच मिळालेलं असतं, कारण त्याचा पक्ष नोंदणीकृत असतो, आपलाही आहे. परंतु मला याचा अभिमान आहे की या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचं प्रेशर कुकर हे वंदनीय आंबेडकर साहेबांचं या ठिकाणी अकोल्याला होतं. मलाही तेच मिळालं. माझा जन्मतारीख पाच फेब्रुवारी आणि पाचव्या क्रमांकाला नाव आहे. या ठिकाणी मित्रांनो, गुन्हेगारी जगतावरती प्रेशर ठेवण्यासाठी हे प्रेशर कुकर आणि गोरगरीब जनतेच्या मुखामध्ये अन्न भरवण्यासाठी हे प्रेशर कुकर माझ्या माय माऊलीला रोज आपला स्वयंपाक करून आपल्या कुटुंबाला ज्यामध्ये आपण अन्न भरवतो, हे माझं सौभाग्याचं लेणं आहे. आणि येत्या सात तारखेला आपण त्यावरती बटनावरती बटन दाबून आपण प्रचंड मताने या ठिकाणी विजय मला करायचा आहे. मला मतदान म्हणजे आंबेडकर साहेबांना मतदान आहे. उमेदवार साहेब सांगतात, मी स्वतः उमेदवार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हे आंबेडकरी चळवळीतलं आंबेडकरी हे रक्त आहे, हे कधीही वाया जाणार नाही, कुठल्याही भूलथापाला किंवा आमिषाला बळी पडणार नाही याची जाणीव मला आहे. लहानपणापासून आमचं आयुष्य खेड्यात गेलं. मी पहिल्यांदा आहे या ठिकाणी आलो म्हणून सांगतो, फेसबुक आणि ट्विटरवरती आणि नेटवरती माझी सर्व माहिती आहे. मी भाऊसाहेब आंधळकर, मी पोलीस इन्स्पेक्टर होतो पुण्याला. नांगरे पाटील आणि मी सेवा दोघंही केली. पुण्याची रेव पार्टी कारवाई गोंदियाची माझी होती. तुकारामाचा मुखवटा मी शोधला. वारकरी या ठिकाणी सतरा वाऱ्यांनी या ठिकाणी पंढरपूरच्या नातेपुते, अकलूज, वेळापूर या ठिकाणी केल्या. आजही गुन्हेगाराचा कर्दन काळ म्हणून तुमचा हा भाऊ या महाराष्ट्रामध्ये काम करतो. या ठिकाणी मला ही जी संधी मिळाली, या संधीचं सोनं केल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही.
वास्तविक पाहता राजमाता इंदुताई आंधळकर अन्न छत्रालय सात वर्षापासून मी मोफत दोन वेळचं अन्न या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी ही करतो. कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याकडले पेशंट मेडिकल हब आहे, बार्शी म्हणजे थोडं मेडिकल चांगलं हॉस्पिटल्स आहे, त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत असताना बाहेर संचारबंदी होती, खिशात पैसा होता, खायला काही नव्हतं. त्यावेळेला साडेसात क्विंटल तांदळाचा भात, सांबार आणि सहाशे कप सकाळी, सहाशे चहा संध्याकाळी हे पुरवण्याचं काम तुमच्या ह्या सेवकाने केले. मित्रांनो, या ठिकाणी हे तुल्यबळ उमेदवार आपल्या या लोकसभा ह्याच्यामध्ये या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. यांचा इतिहास पाहिला तर सातारावरून आलेली ही कंपनी, सातारावरून आलेले लोक या ठिकाणी माननीय पद्मसिंह पाटील असतील आणि त्यांचे बंधू या ठिकाणी दोघंही अनेक व्यवहारामध्ये यांनी अफाट पैसे कमावले आणि पैशावरून त्यांचा काही प्रॉब्लेम होऊन भावाभावामध्ये भांडणं झाली आणि तेव्हा एका भावाचा एक काय त्यांचे आरोप असतील त्याप्रमाणे पुढे खुनाचं सत्र सुरू झालं. या वैयक्तिक भांडणामध्ये तुमचा आमचा काय रोल आहे का, आपला काय संबंध आहे का? तर अजिबात नाही. हे तुमचं वैयक्तिक भांडण आहे, तुमचं वैयक्तिक वैर आहे. आम्ही तीस वर्ष, पस्तीस, चाळीस वर्ष हे पाहतोय. आमच्या लेकराबाळाचा विकास, शैक्षणिक विकास किंवा ह्या जिल्ह्याचा विकास याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही. आज काल आपण क्लिप पाहिली असेल, ओमराजे यांनी या ठिकाणी आमच्यावरती आरोप केले की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार त्यांना पाडण्यासाठी मला उभा केलेला आहे आणि तुला राजकीय गाडण्यासाठी मला उभा केलेला आहे. या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर काम केलं. गेल्या वेळेला तेरा वर्ष शिवसेनेमध्ये मी होतो. तेरा वर्ष शिवसेनेचे काम करत असताना माननीय उद्धव साहेबांनी मला न्याय दिला नाही. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे एक दीड वर्ष झालं मी काम करतो होतो, त्यांनी सुद्धा पाच सहा वेळेला माझ्यावर अन्याय होतोय म्हणून खाली सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु खाल्ले अधिकारी कधी ऐकले नाही.